राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस सोमवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही भागात मात्र मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच येत्या काही तासांमध्ये मध्य महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर, त्यासोबतच पुण्याच्या काही भागात आणि नगर जिल्ह्यात देखील मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकण पट्ट्यातील इतरही भागांमध्ये आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र दुपारनंतर आणि सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्रीपर्यंत यातील काही भागात हलका पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि त्यासोबतच यातील इतरही आसपासच्या परिसरात खानदेशच्या भागात आज मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. विदर्भात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरणासह काही भागात विदर्भातील हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर मध्य महाराष्ट्र आणि कोकणात आज मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. महाराष्ट्रातील उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण आणि काही भागात हलका पाऊस होईल. मात्र अकरा, बारा आणि तेरा जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण व्यापणार आहे. एकंदरीतच सर्वत्र मोठा पाऊस होणार आहे.
तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता सावंतवाडी, मालवण, गारगोटी, फोंडा, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, त्यासोबतच कुणकेश्वर, राजापूर, कुरुंदवाड, कुडाची, अथनी, कोडोली, तासगाव, कुची, इस्लामपूर, साखरपा, त्यासोबतच माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी, सांगोले, कुची, तसेच चिपळूण, खेड, दापोली, वडूज, पिलवी, अकलूज, फलटण, लोणंद, वाई, प्रतापगड, दापोली, खेड, गोरेगाव, त्यासोबतच लवासा, रोहा, पुण्याचा बराचसा परिसर, सासवड, राहू, दौंड, श्रीगोंदा, पेण, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, मंचर, अलकुटी, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, घरगाव, राहुरी, राजूर, संगमनेर, शहापूर, वसई विरार, वाडा, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक, जव्हार, कापर्डा, निफाड, येवला, मनमाड, कोपरगाव या परिसरामध्ये आज पावसाची शक्यता असणार आहे. काही भागात दुपारनंतर पाऊस सुरू होईल तर काही भागात मात्र रात्री दरम्यान पावसाचा जोर वाढेल. तसेच राहुरी, घोडेगाव, कडा, राळेगण, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा, जामखेड, त्यासोबतच परांडा, बारामती, इंदापूर, फलटण, अलकुटी, माहोळ, वैराग, बार्शी, तसेच उस्मानाबादचा बराचसा भाग, पंढरपूर, पिलवी, इचलगाव, सांगोले, मायणी, विटा, शंख, इंदापूर या भागांमध्ये देखील आज ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.